आई जाऊ.
त्याचबरोबर दोन महत्वाच्या व्यक्तींचा सन्मान इथे होणार आहे. या गावचे माजी सरपंच आणि या गावचे पालक ज्यांनी हा गाव सल्लागार, त्याचबरोबर आणि ह्याच ग्राउंडमध्ये तो घडलाय आणि या मंडळाचं आणि या गावाचं या तालुक्याचं नाव लौकिक केलेलं आहे, त्याचा सन्मान होत आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करायचं आहे.
संपर्क साधा सत्यम आगरेने. दरम्यान मॅच देखील ऑन केला गेला आहे. नक्कीच एका बाजूला पाहिलं तर पाहिलं तर व्ही आर वेतकुंडचं टीम आणि दुसऱ्या बाजूला सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे ब. आयोजकांचा मान देखील आपल्याला पाहायला मिळतोय आणि नक्कीच ज्या ज्याची कालच्या सत्रापासून चर्चा राहिली आणि नक्कीच आदर्शला देखील माहिती आहे. आदर्शला आम्ही काल सांगितलं गेलो होतं की युट्यूब लाईव्ह मध्ये याच अक्षय सावंत परबत राहणार यात काही शंका नाहीये. जर्सी क्रमांक बारा इथे मात्र रुपेश सावंत इथे मात्र बाहेर गेलेत, परंतु नक्कीच आपण मित्रांनो पाहिलं तर चढाईपट्टू पडशा एक गुण देखील टिपला गेलाय. नक्कीच आणि नक्कीच मित्रांनो पाहिलं तर जर्सी क्रमांक एक ज्याने पदार्पण केले गेले आणि एक नंबरचा खेळ देखील त्याला करावाच लागेल या मॅच मध्ये. तुझा अक्षय सावंत इलेक्शन धामणवणे बौद्धवाडी या नगरीमधला आणि नक्कीच त्याच्या प्रत्येक रेड करिता प्रत्येक टॅकल करिता कॅश प्राईज देखील लागले गेले. दीपराज सावंत यांच्याकडून नाईन्टी रुपीज एका टॅकलसाठी एका रेड करिता अक्षय सावंतचे कॅश प्राईज. कैलासजी जाधव यांच्याकडून देखील तब्बल शंभर रुपयाचं कॅश प्राईज एका टॅकल करिता एका रेड करिता. तर नंतर आपण पाहिले तर अक्षय जाधव यांच्याकडून देखील प्रत्येक टॅकल करिता दोनशे रुपयाचं कॅश प्राईज आहे, यात काही शंका नाहीये. समीरजी सावंत यांच्याकडून वन एटी. नक्कीच अक्षय सावंतसाठी ही आणि नक्कीच अक्षय सावंतने एका चढाईमध्ये सुपर रेड लावली. स्टार इलेव्हन पिंपळी संघ जर उपलब्ध असेल तर आपण वज्रगाडी दिशेने चला. स्टार इलेव्हन पिंपळी टीम नक्कीच सुकाई पिंपळी.
प्रेक्षकांमध्ये लादी कॉन्ट्रॅक्टर सचिनजी शिगवण हे असतील तर त्यांची देखील विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. सचिनजी शिगवण.
अक्षय सावंत थोडस निराश झाला गेले या मॅच मध्ये आणि अक्षय सावंत करिता अनेक सारे कॅश प्राईज लावले गेले आणि अक्षय सावंत यांच्याकडून यांच्याकरिता देखील धम्मानंद यांच्याकडून देखील पाहिजे तर वन थर्टी असं कॅश प्राईज देखील लागले गेले एका टॅकल करिता. आज मात्र अक्षय सावंतची पर्वणी आहे. मंगेशजी पवार यांच्याकडून देखील अक्षय सावंतसाठी कॅश प्राईज आहे. एका चढाईमध्ये जर फक्त एक गुण जरी टिपला तर देखील पाचशे रुपयाचं कॅश प्राईज आहे. म्हणजे अक्षय सावंत जवळजवळ आपण पाहिले गेले तर सौरभ जवळ पाच ते सहा हजाराचा कॅश प्राईजचा मानकरी आहे. ठरेल का या स्पर्धेत? कैलासजी जाधव यांच्याकडे यांच्याकडून देखील या अक्षय सावंत करिता एका चढाईमध्ये सुपर रेड आली तर तब्बल दोन हजार रुपयाचं कॅश प्राईज आहे. हे कॅश प्राईज आहे आणि आदर्शला माहिती आहे. सुकाई पिंपळीचे पियुष पवार जर आपण असाल तर आमच्या कॉम्बॉक्स मध्ये संपर्क साधा. रुपेशजी पवार यांच्याकडून देखील अक्षय सावंत करिता इलेव्हन रुपीज. नक्कीच अनेक सारे कॅश प्राईज अक्षय सावंतसाठी आले गेले, परंतु अक्षय सावंतचं टॅकल देखील झाला नाहीये, रेड देखील झाला नाहीये. परंतु सेकंड हाफ की फर्स्ट हाफ मध्ये ही सुरुवात केली जाईल या मॅच करिता, हे देखील पाहण्यासारखं आहे. पुन्हा एकदा अक्षय सावंतसाठी टाळ्या. धामणवणे बौद्धवाडी स्ट्राईक बेजर kabaddi पडतो मैदानाच्या आतमध्ये. अनेक सारे काळ गाजवला. दोन हजार सोळाची अठराची महाशिवरात्र ज्याने गाजवली तोच अक्षय सावंत आहे. ज्याने या पाच वर्ष याच होम ग्राउंड ज्याने एक नवीन विक्रम बनवले गेले तोच अक्षय सावंत मैदानाच्या आतमध्ये. अनेक सारे विक्रम बनवले गेलेत. एका रेड करिता अनेक सारे कॅश प्राईज आहेत. एक हजार रुपयापासून कॅश प्राईज देखील ऑन झाले गेले. नाईन्टी रुपीज पासून देखील कॅश प्राईज ऑन झाले गेले. अनेक सारे कॅश प्राईज वन थर्टी आहे, वन एटी आहे, अनेक सारे कॅश प्राईज आहे त्यांच्याकरिता. परंतु अक्षय सावंत या मॅचचा हिरो ठरेल का हे देखील पाहण्यासारखे ठरेल. चारचा संच आहे. नक्की जवळपास तर सतरा नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू व्ही आर वेतकुंडचा टीम. इथे मात्र पाहिले तर पुन्हा गोप्रक्षक अक्षय सावंतने चूक केली.
हॅलो, जर का प्रेक्षकांमध्ये लादी कॉन्ट्रॅक्टर काशीरामजी शिगवण हे जर का असतील त्यांची देखील या विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. काशीरामजी शिगवण.
या पुढचा मॅच स्टार इलेव्हन पिंपळी आणि सिद्धिविनायक कळकवणे दोन्ही टीमसाठी पहिला कॉल. सिद्धिविनायक कळकवणे, स्टार इलेव्हन पिंपळी. रुपेशजी सावंत इथे मात्र उच्च कर आणि एक छोटा युवा टॅलेंट यंगस्टर मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच सिद्धार्थ क्रीडामध्ये धामणवणे बस एक आपल्याला पाहिलं तर युवा सिद्धार्थ आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला भेटेल. अनेक सारे खेळाडू बाहेर गेले गेले.
लादी कॉन्ट्रॅक्टर काशीरामजी शिगवण यांचं विचारवन विचारमंचावरती आगमन होत आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. काशीरामजी शिगवण. त्याचप्रमाणे आमचे भाऊजी विलासजी मोहिते यांची देखील विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. विलासजी मोहिते. मी या शाखेचे अध्यक्ष महोदय आयुष्यमान अविनाशजी जाधव या या विचारमंचावरती बसण्याची व्यवस्था केलेली आहे. राजेंद्रजी उंडरे,
जगदीशजी जाधव यांच्याकडून देखील राकेश पवार यांच्याकडे देखील कॅश प्राईज देखील ऑन झाला गेले. याचा एक चांगला वापर देखील आधीचा केला गेला आहे, परंतु अयशस्वी ठरला या मॅच मध्ये.
संतोषजी गमरे मोरवणे यांच्याकडून या मंडळासाठी पाचशे रुपयाची देणगी आले, त्यांचे मी शब्द सुभाने स्वागत करतो. त्यांना देखील मी विचारमंच विचारमंचावरती येण्याची सूचना करतो.
आणि कैलासजी जाधव यांच्याकडून देखील रुपेशजी जाधव यांच्याकरिता देखील राकेश पवार यांच्याकरिता एक हजार रुपये. अक्षय सावंत पहिला पॉईंट आला गेला. ज्यांचं ज्यांचं कॅश प्राईज आहे त्यांनी इथे मात्र कॉम्बॉक्स मध्ये जमा करायचं आहे. ज्यांचं ज्यांचं कॅश प्राईज आहे त्यांनी आमच्या कॉम्बॉक्स मध्ये जमा करायचं आहे. दीपराजी सावंत नाईन्टी रुपीज आमच्या कॉम्बॉक्स मध्ये जमा करा. One thirty one eighty yes नक्कीच पुन्हा आपण पाहिलं तर अक्षय सावंत आत्ता मात्र बहरलाय मैदानाच्या आतमध्ये, कारण त्याचा होम ग्राउंड आहे. पुणे चढाईपटू अक्षय सावंत इन ऍक्शन. सिद्धार्थ क्रीडामध्ये धामणवणे ब टीम कडून चार आणि तेराचा गुणफलक देखील आपल्याला पाहायला भेटेल. नक्कीच डावा कोपऱ्यामध्ये चढाई देखील चालली गेली. नक्कीच पुणे पाहिलं गेलं तर डावा कोपऱ्यामध्ये चढाई देखील चालली. डावा कोपऱ्यामधून उजवा, परंतु इथे मात्र थोडीशी शांत प्रकारे चढाई केली जाते.
सामना संपला शेवटचे फाईव्ह मिनिट्स, पाच मिनिट
माता रमाई महिला मंडळाच्या सल्लागार आयुष्यमानी विमल अशोक पवार यांच्याकडून या मंडळाला पाचशे रुपयाची देणगी देण्यात आली आहे. त्यांचे मी आमच्या या संघटनेच्या माध्यमातून शब्द सुमनाने स्वागत करतो. विमलजी पवार.
अक्षयजी कंपरे यांच्याकडून देखील
या शाखेचे सल्लागार आयुष्यमान दीपकजी सावंत हे विलासजी मोहिते यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील.
भीम संघर्ष वेहे टीमचे कोच रुपेशजी सावंत यांच्याकडे देखील एका रेड करिता सामना संपला शेवटचे फोर मिनिट्स यांच्याकडे देखील एक एकशे एक रुपयाचं कॅश प्राईज आहे आणि जर टॅकल केला तर दोनशे रुपयाचं कॅश प्राईज आहे. नक्कीच रुपेशजी सावंत हे कॅश प्राईज जिंकला जाईल की या मॅचमध्ये. येस येस आणि एक चढाई केली तर दोनशे, टॅकल केलं तर शंभर. रुपेशजी सावंत. सेकंड कॉल
त्याचप्रमाणे ग्रामपंचायत चे माजी उपसरपंच रामचंद्र उंडरे यांना देखील सन्मानित करतील. या शाखेचे अध्यक्ष महोदय आयुष्यमान अविनाशजी जाधव हे त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करतील.
चला last and final call. Star eleven B star D J D J D J.